राज्य शासनानं तत्वतः मान्य केलेल्या गावांचा महापालिकेच्या हद्दवाढीत समावेश झाल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत महानगरपालिका निवडणूक होऊ न देण्याचा आणि निवडणूक लादल्यास त्यावर बहिष्कार टाकण्याचा निर्धार गुरुवारी महापालिकेसमोर झालेल्या हद्दवाढ समर्थन कृती समितीच्या धरणे आंदोलनात करण्यात आला.
या धरणे आंदोलनात माजी महापौर आर के पोवार, बाबा इंदुलकर, दिलीप देसाई, शिवसेना जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले, भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, शिवसेनेचे किशोर घाडगे, कम्युनिस्ट पक्षाचे रघुनाथ कांबळे, आम आदमीचे संदीप देसाई, शिवसेनेच्या माजी नगरसेवक प्रतिज्ञा उत्तुरे यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन जाधव यांनी शक्तिपीठाप्रमाणेच कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीसंदर्भात विद्यमान सरकार हे अत्यंत दुर्लक्ष करीत आहेत. भविष्यात मोठ्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागण्यापूर्वी त्यांनी वेळीच आपल्या चुका सुधारून ही शहराच्या जवळ करावी ती काळाची गरज आहे, असं नमूद केलं. तर रविकिरण इंगवले यांनी कोल्हापूर शहराच्या रस्त्यापासून ते I T पार्कपर्यंतच्या सर्व विषयाच्या परिपूर्तीसाठी हद्दवाढ ही काळाची गरज आहे, असं नमूद केलं. संदीप देसाई यांनी आम आदमी पार्टीनं प्रारंभापासूनच यासाठी आग्रह धरला आहे आणि या लढ्यात सर्वांच्या बरोबर आघाडीवर राहण्याचं अभिवचन दिलं. भर पावसातही या आंदोलनास मोठा प्रतिसाद मिळाला. स्थायी समितीचे माजी सभापती दिलीप शेटे, पद्माकर कापसे, प्रतिज्ञा उत्तुरे यांच्यासह शिवसेना, भाजप, मनसे, आम आदमी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते.